Rahaupdatenews.
चाळीसगाव नगरपालिकेने केली धडक कारवाई. एकवीस जानेवारी रोजी केंद्रीय पोल्युशन नियंत्रण मंडळ यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार मुख्याधिकारी सौरभ जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील मुख्य भाजीपाला मार्केट या ठिकाणी प्लास्टिक बंदी बाबत कारवाई करण्यात आली. सदर मोहीम राबवताना एकूण पाच हजार सहाशे रुपये दंड व दहा किलो प्लास्टिक जप्त करण्यात आले. प्लास्टिक बंदी मोहीम राबवताना पथक प्रमुख दिनेश जाधव, स्वच्छता निरीक्षक अनिल गाढे, संजय गोयर, विजय जाधव, राहुल निकम, शहर समन्वयक करण चव्हाण, मुकादम प्रशांत जाधव, सुमित सोनवणे तसेच कर्मचारी उपस्थित होते. नगरपालिकेने केलेल्या प्लास्टिकवर कारवाई केल्याने शहरात खळबळ माजली आहे. अजून काही प्लास्टिक वापरणारे व प्लास्टिक बनवणारे कारखाने यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.